चंपाशष्टी निमित्त श्री क्षेत्र बाळेगाव येथील खंडोबा मंदिरात भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी झाली होती. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं रविवारी हजारो भाविकांनी श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबाचं दर्शन घेतलं. गावागावातून आलेल्या पालखी भेटीने वातावरण भक्तिमय झालं होतं. भाविक धन्य झाले होते. पालख्याचे आगमन, भंडाऱ्याचे उधळण, जागरण गोंधळ, लंगर तोडणे आदी धार्मिक कार्यक्रमानं मंदिर परिसर जय मल्हारच्या जयघोषानं घुमला होता. मंदिरात भाविकांची गर्दी लक्षात घेता खंडोबा देवस्थान पंच कमिटीने नेटके नियोजन केले असून भाविकांना यात्रा कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची दक्षता घेतली असल्याची माहिती पंच कमिटीचे चेअरमन व पुजारी विनय ढेपे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
मी विनय विजय ढेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान बाळे येथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सटी दिवशी जी यात्रा चालू होते त्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे रविवार येतात त्या रविवारी प्रत्येक रविवारी यात्रा भरते. आज ह्या वर्षी 3 रविवार आलेले असून 24 डिसेंबर, 31 डिसेंबर व 7 जानेवारी 2024 असे 3 रविवार आलेले आहेत व त्या दिवशी यात्रा भरेल व ह्या प्रत्येक षष्ठी व येणाऱ्या रविवारी ज्या दिवशी यात्रा भरेल त्या दिवशी सकाळी 5:30 वाजता काकडा आरती होऊन मंदिर उघडलं जाईल व त्यानंतर 8:30 वाजता महाभिषेक होणार व देवाला नैवेद्य दाखवून त्या मंदिर हे भक्तांसाठी खुलं केलं जाईल व तिथून दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, जावळ काढणे, नंगर तोडणे, जागरण गोंधळ करणे, वारू सोडणे असे तळी भंडारा उचलणे हे विविध धार्मिक कार्यक्रम दिवसभर चालणार व संध्याकाळी परत श्रींची महापूजा अभिषेक होईल व जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी, गावडे, कांबळे, सुरवसे यांच्या उपस्थितीमध्ये श्रींची पालखी घोडा व काट्यांचे मानकरी यांच्या उपस्थितीमध्ये पालखी जे जिल्हा परिषदेचं प्रांगण आहे तिथं जाऊन तिथं जे पारंपरिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे ते नंगर तोडण्याचा कार्यक्रम होऊन पालखी गाव प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व आल्यानंतर इथे जे मानकरी आहेत त्यांना मानाचा पानविडा देऊन त्या दिवसाची सांगता होईल. अशा पद्धतीने हे जे एक षष्टी व 3 रविवार अशी दिनचर्या चालेल व बांगर षष्टी जी 16 तारखेला आहे म्हणजे पौष महिन्यातले 6वा दिवस, त्या दिवशी जे मानकरी आहेत व गावकरी यांना प्रसाद देऊन यात्रेची सांगता होणार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.